हाय अंगावर खादी, संग कामाची यादी. हाय अंगावर खादी, संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
भरपूर आपण प्रतिक्रिया घेत आहे की संजू भाऊंना मंत्रिपद भेटावं भेटावं, पण माझ्या माहितीनुसार न सांगता न बोलता संजू भाऊंना या कार्यकाळामध्ये नक्की लाल दिवाची गाडी भेटल्याशिवाय राहणार नाही. श्री संत गाडगेबाबा महाराज की जय. जय श्रीराम. जय.
काय सांगाल भाऊ, समाजाचा पाठिंबा आपण दिलेला होता विधानसभेला आणि आज सत्कार केल्यावर संपूर्ण समाज बांधव जमलेले आहे.
आज भुसावळ तालुक्यातील संपूर्ण धोबी समाज आज संजू भाऊंचा सत्कार करण्याकरता आज आम्ही इथे जमलेले होतो. आम्ही या अगोदरच संजू भाऊंना पाठिंबा दिलेला होता आणि संजू भाऊंना आम्ही सांगितलं होतं की संजू भाऊ छोटे मोठे समाजाचा जो योगदान आहे हा फार मोठा सिंहाचा वाटा राहील आणि तो नक्की 100% 101% खरं ठरलेला आहे. आणि संजू भाऊ ज्या दिवशी संजू भाऊंची उमेदवारी जाहीर झाली त्याच दिवशी संजू भाऊ निवडून आलेले होते, हे सर्वांना माहिती होतं. फक्त आम्ही 23 तारखेची जे प्रोसिजर असते त्याकरता सर्व नागरिक भुसावळ तालुक्यात थांबलेले होते आणि प्रत्येक रॅली संजू भाऊची हे विजयाची रॅली होती आणि संजू भाऊ प्रचंड बहुमताने निवडून आलेले आणि यामध्ये सर्वात मोठा सिंहाचा वाटा कधी कोणाचा असेल तर हे प्रमोद भाऊ सावकाराचं आहे, हे पण आपण विसरू नका. आणि संजू भाऊ इतकंच नाही तर येणाऱ्या काळामध्ये आता भरपूर आपण प्रतिक्रिया घेत आहे की संजू भाऊंना मंत्रिपद भेटावं भेटावं, पण माझ्या माहितीनुसार न सांगता न बोलता संजू भाऊंना या कार्यकाळामध्ये नक्की लाल दिवाची गाडी भेटल्याशिवाय राहणार नाही, इतका आम्हाला विश्वास आहे. आणि सदैव हा धोबी समाज संजू भाऊंच्या पाठीशी आहे और पाठीशी राहू, इतकंच सांगून मी माझे दोन शब्द सांगतो.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी वाघाची रा तू खपशील नडशील जवा, तिथं तिथं या हवा देखू जहा हाय आपलीच हवा. तिथं तिथं या हवा देखू जहा हाय आपलीच हवा.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. अडल्या तुटल्याचा पीटर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानाचा वणवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
ठासून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वांदा केला. ठासून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वांदा केला. त्याला बघून बत्ती गुल पॉवरफुल. ठासून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वांदा केला. ठासून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वांदा केला. त्याला बघून बत्ती गुल पॉवरफुल. ठासून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वांदा केला. ठासून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वांदा केला. त्याला बघून बत्ती गुल पॉवरफुल. ठासून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वांदा केला. ठासून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वांदा केला. त्याला बघून बत्ती गुल पॉवरफुल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.